नमस्कार मंडळी, vatratayanमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी संजीव शाळगावकर. राजकारणामधलं एकेकाळचं मोठं नाव एकनाथ खडसे. केवळ जळगावच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र दणाणून टाकलेला. लोकनेते गोपीनाथजी मुंडे यांच्या बरोबरीनं काम करत भारतीय जनता पक्ष गावोगावी तळागाळात पोचवला. पण कसं होतं, दुष्टचक्रात एकदा सापडला नेता की त्याची फरफट होते. ती अवस्था आज एकनाथजी खडसेंची झालेली आहे. मग ते rashtrawadi काँग्रेसमध्ये गेले, आता पुन्हा त्यांना भाजपमध्ये यायचे, बरंच काही काही. तर ही पार्श्वभूमी. आजच्या वात्रटिकेचं शीर्षक आहे, अरे खडसेंच्या नाथा तमाशा पुरे कर आता. अरे खडसेंच्या नाथा तमाशा पुरे कर आता. खडसेंच्या एकनाथानं पुन्हा तमाशाचा फड मांडला. घर वापसीचा मुद्दा दिल्ली दरबारी नेऊन सांडला. भाजपामध्ये जायचंय पण कुणीतरी मान्य नाही, त्यांचा पंगा आहे. भाजपामध्ये जायचंय पण कुणीतरी मान्य नाही, म्हणे तुतारीच्या दुकानात राजकीय धान्य नाही. खरं कमळ वाढवलं, बहरलं, गावोगावी पोचवलं. भूखंडाच्या श्रीखंडातून गेलेलं विष पण रिचवलं. भाजपनं भरभरून दिलं तरी नुसता दंगाच दंगा. पक्षातले सगळे चांगले, फक्त देवाभाऊशी पंगा. पंगा कुणाशी घ्यावा शेवटपर्यंत कळलंच नाही. पंगा कुणाशी घ्यावा शेवटपर्यंत कळलंच नाही. कदाचित कळलंही असेल पण वळलंच नाही. रागारागाच्या भरात बारामतीशी घरोबा झाला. गारुडी पक्का, आयत्या बेळातला नागोबा केला. तर मंडळी, ही होती आजची छोटीशी vatratika. लाईक करा, मित्रांना इतर ग्रुप्सवर शेअर करा आणि सगळ्यांना सबस्क्राईब करायला सांगा. चला तर उद्या भेटूया अशाच एखाद्या छोट्याशा मिश्किल वात्रटिकेसह. मनापासून धन्यवाद.